मित्रांनो, मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलात की आपण बोटीतून गेलेलो आपे बीच बघायला. तिथे आपण कासवाची अंडी बघितली आणि बरंच काही. तो ब्लॉग तुम्ही बघितलाच असेल. तर आता आपण चाललो आहे, आता कुठला बीच?
सडवली केवंडले बीच.
केवंडले बीचला चाललो आहे आम्ही.
घे.
हे बघा, इथून असं जायचं, हे घर आहे इथे आपलं आणि इथून आता असं ट्रेकिंग करत जायचं आहे. हे बघा, हे आमच्या पुढे पुढे धावत आहेत, तर ह्यांना रस्ता पाठ आहे. इथे तर पावसात बघायलाच नको, अशी शेवाळ जमलेली असते याच्यावर. वरती जाताना तर मी मागे दहा वेळा तरी पडलो असेल. आणि तिकडे समुद्र आहे, थोडा वर गेल्यावर दिसेल. हे बघा वडाचं झाड आणि इथून हा व्ह्यू बघा, इथून समुद्र दिसतोय. हा बघा, हे बघा, हे निवडुंगाचं झाड आहे कोकणातलं, कसं आहे बघा. तर हे लोक आपापल्या जागेच्या किनाऱ्याला असं लावतात कुंपण करण्यासाठी, मग त्यामुळे गुरंढोरं पण येत नाहीत.
कुंपण करण्यासाठी.
आणि हे बघा कैऱ्या बघा किती लागले आहेत. आपण पोचलो वरती सड्यावर आणि हे बघा ही पंगाऱ्याची फुलं, पंगाऱ्याचं झाड आहे आणि ह्याला कसं फुलं लाल लाल उगली आहेत. तर आधी इथे घरं अशी नव्हती, इथे पूर्ण फक्त अशी गोटेच बांधायचे. पण आता इथे लाईट आली ना, म्हणजे वीज आली, तर मग आता लोकांनी इथे घरं बांधायला चालू केली. आता वर चढून झालं, आता परत डोंगराच्या खाली उतरायचं आहे दुसऱ्या साईडला. आणि आता आपण सड्यावर आहे.
हा पठार आहे शेतीचा.
हे बघ, इथे शेती होते पूर्ण. आणि इकडे बघा गुरं सोडली आहेत, किती आहेत बघा. हा घेऊन चाललाय आपल्याला, ह्याला सगळे रस्ते माहिती आहेत. हे बघा, इथून समुद्र दिसायला लागलाय,
केवंडले बीच.
केवंडले बीच. हे बघा, तर ही पूर्ण घाटी उतरत जायचं आहे आता आपल्याला. इथे करवंद आहेत मित्रांनो.
या मे महिन्यामध्ये त्याला कोकणची काळी राणी बोलतात.
हम्म, ही आता हिरवी आहेत, म्हणजे कच्ची आहेत. मे महिन्यामध्ये ही पूर्ण काळी काळी अशी होतील, गोड गोड. आता ही लोणच्यासाठी, लोणच्यासाठी पण नाही वापरू शकत, लहान आहेत अजून.
रेशन करतो खाली चालतो.
रस्ता बघा कसा आहे, एकदम सांभाळून सांभाळून जावं लागतं, ट्रेकिंग करत नाही.
पण इकडे पर्यटक आवडीने येतात.
हम्म. पर्यटकांना माहितीच नाही ना जास्त जागा ही, म्हणून असं आहे.
नाही.
म्हणून हे बीच तुम्हाला पूर्ण प्लेन म्हणजे कोणीच नाही दिसणार. हे बघा वाट बघा कशी आहे, झाडीबिडीतून झुडपातून वळणा वळणाची खडबुडी वा वाट आहेत सगळी. हे बघा, फायनली आपण उतरलो. तर आता वाजले किती वाजले असतील?
साडेपाच.
साडेपाच व्हायला आलेत ऑलमोस्ट. आणि इथून सनसेट बघायची मजा काही औरच आहे बघा.
नारळाच्या झाडाची
तर मित्रांनो हे बघा, इथे हा गुरांचा गवरदेव आहे. तर दिवाळीला ह्याची पूजा होते इथे दर दिवाळीला ना.
पूजा होते. हो,
बाकी ही बघा
एवढा आहे.
केवड्याची झाड आहे ती, ही ही सगळी जी दिसतात ना ती पुढे हा केवडा आहे. बघूया आपल्याला केवड्याचं फूल भेटतं का. आधी आम्ही खूप यायचो इथे लहान असताना, दर मै दरवर्षी मे महिन्यात यायचो. आता आता थोडं कमी झालं आहे. आणि हे बघा समुद्र आलं, दाखवतो. हा बघा, हा आहे केवंडला बीच. इथे सगळी रॉक्स आहेत आणि इथून हा सरळ रस्ता जातो. आणि या आपण बीचवर कोणीच नाही आहे, फक्त आम्ही दोघे आहे. आता संध्याकाळची वेळ आहे, तर प्रत्येक बीचवर संध्याकाळी लोकं फिरायला आलेली असतात. पण इकडे बघा कोणीच नाही आहे पूर्ण बीचवर. तर हे वैशिष्ट्य आहे आमच्या कोकणातल्या बीचचं की बीचेस एवढे आहेत पण एक्सप्लोर्ड नाही आहेत, म्हणजे लोकं जास्त नाही दिसणार. शांत तुम्ही खूप कमी किंवा एकदम किंचित एक ते दोन लोकं असणार पूर्ण बीचवर, तर तुम्ही पूर्ण मजा करू शकता. हे बघा पूर्ण रॉक्स आहेत पाठीमागे. आणि बघा पूर्ण बीचवर कोणीच नाही आहे. तर तुम्हाला समुद्र दाखवतो आता जरा. रॉकवर चढलो आहे मी. तर आम्ही आता खेकडे पकडायला चाललो आहे, बघूया खेकडे भेटतात का. बबलू दादा दाखवतोय मला की कसे खेकडे पकडायचे. आणि इथे बघा असं रॉकवरून उड्या मारत मारत जायचं आहे. आणि जर पाय घसरला ना ह्याच्यावर, <laughs> बबलूला पाय घसरला तर काय होईल?
दात पडतील.
<laughs> मग तुम्ही फटक्यात एका फटक्यात म्हातारे व्हाल, कारण की खूप जबरदस्त लागेल. तर बबलू दादा शोधतोय आता खेकडे कुठे आहेत. तर हे बघा मित्रांनो, असे खेकडे पकडतात इथे. किती खेकडे भेटले?
बारा.
बारा खेकडे भेटले आम्हाला पाच दहा मिनिटात. तर हे बारा खेकडे असेच नाही भेटलेत, त्यांना पकडावं लागलं तसं. हो ना रे?
हो,
हे बघा बॉटल पळत पळतायत पळतायत.
आपण खेकड्या भांडण न आणल्यामुळे बॉटल पाठावी लागली.
हा बघा, हा बघा कसा. ए खाली उतरा. हा ये, तू पण ये. या दगडांची भीती वाटते मध्ये मध्ये मला, पायाला टोच बसायची जोरात, बघून बघून चालावं लागते. किती पाणी येते बघा. आणि आता हे पाणी पटकन समुद्रात जाईल आणि परत येईल. तर मला एक खेकडे पकडायला दिले आता. आणि बबलू दादा गेलाय दगडांच्या त्या पलीकडे, तिकडे खेकडे बघ भेटतायत का बघतोय तो. तर तोपर्यंत मी तुम्हाला समुद्र दाखवतो, म्हणजे ह्या बीच हे बघा कसं आहे. आपण खेकड्यांना ठेवू इथे. तर मित्रांनो कसा आहे हा बीच? केवंडला बीच आहे हा, आणि मुनग्यातला हाच माझा सगळ्यात फेवरेट बीच आहे. तर स्पेशली सनसेटला, सनसेट बघा पाठीमागे सूर्योदय होते. आणि आता आम्ही ते खेकडे पकडले खूप सारे आणि आता भिजणार आहे. बबलू दादा ते गेलाय त्या दगडांच्या पलीकडे, तो बघायला गेलाय केवढ्याचं फुल भेटतंय का पण. आणि मी इथे फिरतोय सध्या असाच. हे बघा, तर हे कोकणचा निसर्ग आहे, म्हणून कोकणाला बोलतात निसर्गरम्य कोकण. एका बाजूला समुद्र तर एका बाजूला सह्याद्रीची पूर्ण रांग आमच्या कोकणात आहे आणि त्याच्यामध्ये बसलेली सगळ्यांची ही गावं आहेत. तर मित्रांनो हे बघा, समुद्रावर खेकडे तर आहेच, पण हे ऑइस्टर्स पण आहेत. हे बघा, हे तर हे कालवा बोलतात ह्यांना. आपण कुठे कुठे कारबा बोलतात, कुठे कुठे कालवा बोलतात. तर ह्यांना कोयत्याने फोडायचं, त्यातून मग मांस निघतं ऑइस्टर्स. मग ते तुम्ही खाऊ शकता. मग त्याची भाजी करा किंवा त्याची आमटी करा किंवा काही पण करा. तर हा बघा बबलू दादा आलाय. बघा किती खेकडे आणलेत, बापरे बापरे, माझ्या विकायलाच जायचंय वाटतं आता. हे बघा, एवढे खेकडे पकडून आले तर ऑलरेडी तिथे पकडलेले आहेत आम्ही. खूप भेटले ना, खूप भेटले खेकडे आम्हाला.
खूप भेटले.
हे बघा सनसेट होतोय आता आणि सनसेटचा व्ह्यू बघा कसा आहे. तर तुम्ही बघितलाय का असा समुद्रावरून, अशा समुद्रावरून कोणी तिथे कोणीच नाही आणि सनसेटचा व्ह्यू कळवा. तर आता खेकडे घेऊन पकडून झालेत आणि आता आम्ही जाणार आहे समुद्रामध्ये आंघोळ करायला. तर या दगडांमध्ये तर नाही जाणार आहे, फुटून निघीन पूर्ण. तर तिकडे जो प्लेन बीच दाखवलेला ना तिकडे जाणार आहे. तर आम्ही चाललो आहे आंघोळ करायला.
एक खेकड्याने रांगोळी काढली आहे.
हे बघा मित्रांनो, ही रांगोळी बघा, ही बघा कशी काढली आहे. इथे खेकडे नाचत अस-, नाचतात ना, त्यामुळे हे झालंय सगळं. तरी खेकड्याने काढलेली रांगोळी होती. आता मी इथे जाऊ, चला इथेच जाऊया. आता बबलू दादाकडे फोन देतो आणि तो नाही आंघोळ करणार आहे, मीच करणार आहे, कारण की ते तर हे राहतात इथे आणि आम्ही तर कधी मुंबईतून वर्षातून एकदा दोनदा येणार राहायला.
हा.
तर खूप खूप मजा आली. नुसता पेव पेव पेवलो आहे मी समुद्रामध्ये. हे बघा सनसेट दाखवतो. आणि बीचवर आता सध्या कोणीच नाही, मी एकटा आंघोळ करतोय पूर्ण बीच बीचवर आणि माझ्यासोबत बबलू दादा आहे आणि कोणीच नाही आहे. तर खूप पोहून झालं माझं, आता दमलो अक्षरशः उड्या मारून मारून पाण्यात. आणि हा बघा बाजूला असा सुंदर सनसेट होतोय, त्याला बघूनच घरी जाऊ पूर्ण. तर मित्रांनो, निसर्ग हे कोकणाला लागलेलं एक वरदानच आहे, देवाची देण आहे ही. आणि त्या गोष्टीचा आम्हा कोकणी माणसांना खूप गर्व आहे की आम्ही या मातीत जन्माला आलो, या लाल मातीत, या समुद्रकिनारे, या सह्याद्रीच्या कुशीत.
हा होता केवंडला बीच. कसं वाटलं तुम्हाला? खेकडे पकडले ते आणि ते पाठीमागे रॉक्स होते, तिथे ऑइस्टर्स आणि हा असा Sunset. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत गुड बाय.